अरे तुला लाज वाटते की नाही? उद्या परीक्षा आहे तुझी आणि मोबाईलवर काय करतोय तू?
हो बाबा, एक मिनिट, आठ आलाय आहे.
अरे एवढं लक्ष अभ्यासात दिलं असतंस तर आज कुठच्या कुठे असतास तू?
सध्या तरी कोचिंग केलं आहे. टेन्शन नोट बाबा, माझा सगळा अभ्यास झाला.
हो माहितीये काय अभ्यास झालाय ते. मागच्या वेळी ॲक्वेटिक ॲनिमलचं नाव विचारली तर ॲक्वामॅनचं नाव लिहून आला होतास. आणि काय करत काय असतोस तू या मोबाईलवर?
पबजी खेळतोय.
अरे याच्याबद्दल तर कालच मी पेपरमध्ये वाचलं होतं. तुला लाज वाटते निर्लज्ज? पबजीमुळे डोकेदुखी, किडनी फेल, हार्ट अटॅक असे आजार होतात. पबजीमुळे आत्महत्या करतात मुलं, मुलं हिंसक होतात, दहशतवाद वाढतो, ग्लोबल वॉर्मिंग होतंय, पाणी टंचाई होते आणि तू पबजी खेळतो?
अहो, तुम्हाला कळलं का? शेजारच्या काकू गेल्या.
त्या पण पबजीमुळे गेले असतील. तू काय असतोय, जा जाऊन अभ्यास कर.
काय असं करता?
हे काय नाही ते काय आजकालची मुलं नुसती फोनवर असतात. माझा फोन बघतो मी जरा.
झाला अभ्यास. फोन घेतो.
मला वाटलंच होतं तू अभ्यास नसशील करत.
हो बाबा, आत्ताच तर घेतलाय.
जोपर्यंत हा फोन येते तुझा अभ्यास होणार नाही. दे फोन दे इथे, दे फोन दे इकडे, फोन दे.
बाबा राहू दे ना. बरं झालं हा फोन ठेवला इथे.
अरे आता जयचा मित्र.
तुमच्या गावात.
ए थांब.
अहो काका, तुम्ही बघितलंच नाही तुम्हाला.
काय रे, तुमची परीक्षा सुरू आहे ना? झाला का अभ्यास?
झाला नाहीये पण चालू आहे.
मग बाहेर का फिरतोय?
ते जरा पेन घ्यायला आलेलो.
काय रे, तू पण सारखा मोबाईल वापरत असतो का?
नाही नाही, माझा फोन तर घरच्यांनी काढून घेतलाय. काका, फोन तुमचा वाजला का?
नाही रे, तुझाच वाचतोय.
हॅलो.
हॅलो, जय बोलतो. अरे तुझा अभ्यास किती झाला रे?
अरे जास्त काय नाही, तुझं काय झालंय?
सेम रे.
काय रे, कोणाचा फोन आहे?
जयचाच आहे.
स्पीकरवर ठेव फोन.
काम करू, मी अभ्यासाचं कारण ठेवून तुझ्या घरी येतो. तुझ्या फोनची बॅटरी चार्ज ठेव, आपण मस्त पबजी खेळू. कळाला का प्लॅन?
घरी येऊन सांगतो काय कळलं ते. बस खाली, बोलायचंय का तुझ्याशी?
जयचाच आहे.
भाई, फोन कव्हर कोण करणार?